नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, जानेवारीपासून आठवा वेतन आयोग लागू. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा केंद्र सरकारने घेतला निर्णय हा जवळपास एक पॉईंट पंधरा कोटी केंद्रीय सरकारी कर्मचारी निवृत्तीवेतन धारकाच्या वेतन रचनेत एक महत्त्वाचा बदल आहे. हा नवीन आणि आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये लागू होण्याची शक्यता आहे. स्वातंत्र्यापासून भारतीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोग नेम नेमले गेले आहेत, सात वेतन आयोग नेमले गेले आहेत. आठवा वेतन आयोग वेतन संरचनेमध्ये आणखी सुधारणा करेल, पारदर्शकता सुधारेल आणि सध्याच्या महागाईला तोंड देण्यासाठी रचनात्मक बदल केलेला असेल. सध्याचा सातवा वेतन आयोग घातलेला आठवा वेतन आयोग या दोन्हीत काय फरक आहे जाणून घेऊया. बघा, सातव्या वेतन आयोगाचे प्रमुख वैशिष्ट्य काय होते तर किमान मूलभूत वेतन सात हजार रुपये अठरा हजार रुपयापर्यंत प्रति महिना गेलं. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्नवर सेट केला आहे केला आहे म्हणजे जुन्या वेतन रचनेतून स्थलांतरित होताना पगार हा घटनेने गुणाकार केला गेला, दोन पॉईंट सत्तावन्न या घटकाने गुणाकार केला गेला. भत्ते सुधारित महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वाहतूक भत्ता सुधारित झाला. नंतर पेन्शन, किमान पेन्शन तीन हजार पाचशे रुपये नऊ हजार रुपये प्रति महिना केलं. वेतन मॅट्रिक्स, वेतन प्रणालीमध्ये अधिक पारदर्शकता आणणारे एकोण एकोणीस स्तरीय वेतन मॅट्रिक्स. आता आठव्या वेतनाकडून काय अपेक्षा आहेत तर बघा, उच्च किमान वेतन अंदाजानुसार मूळ वेतन चौतीस हजार पाचशे ते एक्केचाळीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढण्याची शक्यता, त्यामुळे सर्व ग्रेडमध्ये उच्च पगार मिळतील. भत्ते डी ए, एच आर ए आणि टी ए नवीन आढावा. पेन्शन वितरणासाठी मंजूर यंत्रणा नवीन मॅट्रिक्स. कार्यक्षमतेमधील प्रोत्साहन, कार्यक्षमता आणि उच्च कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बक्षीस देण्यासाठी उत्पादकता आधारित वेतनाची शक्यता. सातव्या वेतन आयोगामुळे सरकारी तिजोरीवर मोठा भार पडला होता. आता नव्या श्रेणीत वेतन वाढ होणार आहे, त्यामुळे सरकारच्या तिजोरी वेतन आणि निवृत्ती वेतन याचा मोठा भार पडणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.